मग चेअरमन कधी आले दहावी होऊन?
झाला बा तास, पण लय जेवलो तिथं.
आयला हे चेअरमन दहावे सोडीना, तेरावे सोडीना, वाढदिवस सोडीना.
लोकांचा आग्रह आहे, आमच्या प्रेम आहे तेवढं, जेवल्याशिवाय कोणीच जाऊ देत नाही मला.
अहो लोकांचं म्हणणं काय आहे, चेअरमन जेवण जा, मग चेअरमननी प्रत्येक ठिकाणी जेवलंच पाहिजे का?
लोकांचा मान ठेवावा लागतो, प्रेम असतंय ते सरपंच.
हा, हे असं प्रेम बघा ना, पोटवर कुठं पर्यंत आलंय प्रेम.
ते काही हो पण मान ठेवावा लागतो.
अरे पण लोकांचंच कवर, लोकांना एखाद्या दिवशी खाऊ घाला.
चेअरमन मला सांबार भात लापशी खायची.
हा ते बघू तो सांबार भात लापशी.
नाही नाही, डाळ बाटी जाणार.
कधी जत्रा म्हणू नका, कधी काहीच नाही तुमच्याकडे, जेवणच नाही चेअरमन.
अहो इलेक्शनच्या वेळेस आम्ही अशा पंक्तीच्या पंक्ती उठिल्या, तुम्हाला माहित नाही बाई.
अहो ते इलेक्शनचा विषय वेगळा, हे गाव जेवणाचा विषय वेगळा.
नाही नाही सरपंच, असं असतं कुठं गाव जेवण कुठं काय.
नाही नाही,
दालचे बिलचे चलन आहे की नाही होय?
हा चेअरमन
दालचे पण चलन.
हा.
वाहून द्यायचे एकदा गाव जेवण, जाऊन द्या. अरे चेअरमनची काय दानत आहे का?
करा सांबार भात लापशी.
अरे ते काहीच नाही करणार.
सांबार भात लापशी आता लई दान
दानत लागती दानत. अरे कोणाचे बी काय माहित. अरे लोकांनी आम्हाला म्हणावं गाव जेवण घाला. अरे बघा, अरे सकाळ दुपार संध्या कर कुठे तुटूस तर गाव जेवण घालू आम्ही.
चेअरमनला तुम्ही असं काय मामूली समजलं का काय? हे आम्ही अशी किती करेल पंक्तीच्या पंक्ती उठू शकतो.
अरे आता उठवा ना मग.
बरं ठीक आहे, ठरलं. मस्तपैकी आपण या अख्ख्या गावाला गुलाबजामुनचं जेवण देऊ.
वा, क्या बात.
सांबार भात लापशी करा ना राव.
ए, काय लावलं रे रे सांबार भात? जा बरं, तिकडे हॉटेलमधून जा खाते सांबार भात. मी इथं गुलाबजामुन व्हेज बिर्याणी द्यायला तयार आहे. अख्ख्या गावाला मी पनीरची भाजी खाऊ घायला तयार आहे. हा लोणचं पापड बिपड 8 दिवस तर नुसते हाताचा वास घेतील. आणि हे काय सांबार भातला? ए,
अरे हे काय वासावर आलेत?
नाही तर काय?
नाही तर काय तुम्हाला म्हणतोय मी, खाऊ घाला आधी.
खाऊ घालू याला जाऊ दे ते हुसकून. इथं गुलाबजामुनच्या भातात चालल्या ते ह्याच्या मला सांबार भात सांबार भात. बरं आता नियोजन ठरलं. सरपंच तुम्ही सगळं नियोजन करायचं, पैसे मी देणार, तुम्ही किराण्याचं बघायचं, किराणा बिराणा सगळं आणायचं. बाळू तू आमंत्रणाचं प्रत्येक घरी आमंत्रण गेलं पाहिजे.
प्रत्येकाच्या घरात घुसून सांगतो आणि नसेल ना घरात तर वावरात जाऊन सांगतो.
चुलबंद आवाज न द्यायचं.
हा, म्हणजे डायरेक्ट चुलीत पाणी टाकायचं.
हा ते काही करतो, पण सरपंच तुम्ही सगळं नियोजन करायचं सगळं व्यवस्थित. गावाला आता गुलाबजामुन खाऊ घालायचे.
बर ठीक आहे, डन. तारीख ठरवा.
सांगच्यालाच आज.
बर.
हा.
अहो एवढं नियोजन व्हायला पाहिजे दुपारचं.
पैसे असल्यावर सगळं नियोजन होत असते.
तुम्ही आता सकाळचा टाइम आहे, तुम्ही संध्याकाळी जेवणाची सुरुवात करा.
बर ठीक आहे.
काय लागतं हे किराणा आणायला जाते, गावातल्या लोकांना आपण एक दौंडी देऊ, संपला विषय. संध्याकाळी जी हाजीर ते वजीर, संपला विषय.
बाळू भोंगा घे आणि सगळ्या गावात सांग
हा
हा
चालेल.
चेअरमनचं गाव जेवण आहे म्हणा.
अच्छा गावाचं
हा, आणि असं गुलाबजामुनचं जेवण आहे मला. चेअरमन असं काय साधे सुद्धा खाऊ घालीत नसतो जामुन.
गुलाबजाम
हा पाची.
पाची पकवान म्हणतो ना, गुलाबजामुन आणि
पाची पकवान.
हा बर बर.
पाची पकवान.
जावा मग.
जाऊ का?
हा
हा निघा.
हा निघा निघा.
आम्ही जातो ते किराणाचं.
आणि तुम्ही किराणा आणायला नाही का तुम्ही? हा तिथं हा ते आपल्या आचार्याकडून यादी घ्या.
हा लगेच जातो, कशाला वेळ घालवायचं. हा
त्यांना आपल्या गावात लोकसंख्या किती?
आपले साधारणतः 300 उमरे म्हणजे 1500 लोकसंख्या आहे आपल्या गावची.
हा 1,500 लोकांच्या जेवणाचे किती यादी घ्या त्याच्याकडून लगेच, आणि लगेच आपल्या त्या दुकानातून, किराणा दुकानातून हा टेम्पो बिम्पो बघा तिथं मार्केटला आणि घेऊन या.
हा लगेच घेतो आणतो. आणि मार्केट भाजीपाला बिजीपाला जे लागेल ते सगळं आणतो.
सगळं आणा. पैसे
मी काय म्हणतो, आधी बजेट काढलं असतं मग वल्गना केल्या असत्या.
बजेट बिजेट काही नसतंय 1,500त. होय कितीक लागणार हे प्रश्न?
अहो सरपंच,
होय कितीक लागणार? सब लागून लागून किराणा किती लागेल? 1000 12,000, 1000 11,000चा किराणा होईल. हा भाजीपाला होईल 1000 रुपयाचा, 12,000त हे सगळं.
मग
हा आणि ते आपल्या आचार्याकडे भांडे बिंडे आहेत, त्याचं काय द्यायचं ते मी बघन.
चालतंय
टेम्पो बिम्पो टाकून आणतो आम्ही.
हा 10,000त येणार किराणा, त्याच्या पुढे होतच नसतोय.
हा
तुम्ही निघा.
चालतंय. ते
आम्ही फोन करतो तुम्हाला लगेच.
हा हा
हा.
ऑनलाईन टाका मग, हा ते करा तेवढं.
अरे आपलं नाव सांगायचं ऑनलाईन तुझ्या याच्यावर लगेच हा स्टिकर पाठव.
अय गंठन, तू इथं बसला होय रे आराम करीत.
हा मग
अरे त्या चेअरमनने लय मोठी जबाबदारी दिली माझ्यावर.
काय दिली?
काय दिली? ते जेवणाचं आमंत्रण द्यायला सांगितलंय मला गावात.
कुठं? अरे बाळू भाऊ, तुझी लेवल काय? तू कोतवाल माणूस ग्रामपंचायत, तू असे काम करणार का?
मग काय करू?
तू तिथं आचार्यापाशी लक्ष द्यायचं, ते आचार काही पनीर नेतो काय घरी, की किती माल वापरतोय काय, शिकून घ्यायची कला. उद्या वाटलं तर तू आचारी होशील.
मग मी तिथं थांबू म्हणतोय.
तू ती थांब, गावातल्या लोकांना मी सांगतो.
चालेल, काय अडचण नाही.
आणि तू जा, तू आचार्यापाशी थांब.
काम होण्याची मतलब आहे फक्त, आहे की नाही?
हा सगळ्यांना सांगायचं ना, सगळ्यांनी लेकरं बाळ म्हातारे कोतारे सगळे चुलबंद.
हा हा, सगळ्याला सांग, सगळे चूलबंद. हा हा चूलबंद आवाज ना.
ओके.
मग मी थांबतो आचार्यापाशी.
हा आचार्यापाशी.
चाल येऊ का?
हा तेवढे तुमचे आचार विचार चांगले होते ना, आचार्य बरोबर थांबा.
हा हा.
हा इच्छा चोरमन मला तिथून हाड हाड करून हाकलून दिलं नाही का? कार्यक्रमच लावतो चोरमनचा. बघू किती किती गावाला कसं कसं गाव जेवण देतोय. आज रात्री ठीक संध्याकाळी 6:30 वाजता सोनेवाडीमधील चेअरमन मान्य श्री सचिनजी पंडित यांच्यातर्फे पंचक्रोशीतील सर्वच्या सर्व 10च्या 10 गावांना सोनेवाडीमध्ये संध्याकाळी मोफत जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
जे कोणी मोठ्या गाड्या पिकअप 407 मोठे मोठे टेम्पोत लोक घेऊन येतील त्यांना डिझेल सुद्धा देण्यात येईल. संधीचा लाभ घ्या. संध्याकाळी 6:30 वाजता सोनेवाडीमध्ये चेअरमन सचिनजी पंडित यांच्यातर्फे मोफत अन्नदान, सर्वांसाठी चूलबंद आमंत्रण. नक्की या, नक्की या, नक्की या.
या राव लवकर, एवढ्या हळूहळू चलत असतात का कुठं?
हजार गेलो होतो बाहेर जरा. बोला, कशाला बोलावले?
काय कशाला बोलावलंय ते? गाव जेवण ठरलं होतं, मग मोकार शायनिंग काय मारले 10 गावात जाऊन?
हा, आम्ही कशाला 10 गावात जाऊ?
10 गावातल्या लोकांना सांगितलं तुम्ही का गाव जेवण आहे सोनेवाडीत या. कितकं लोकांचे फोन आले, शेजारच्या पाजारच्या गावच्या सरपंचाचे फोन आले. अचानक कुठं गाव जेवण अन हे लोकांनी टेम्पो ट्रकान सुरू केलं गावात यायला आपल्या.
सरपंच तुम्ही काही डाव करू नका बरं का. मी फक्त गावातल्या लोकांना जेवण दिलेले, हे 10 गावातल्या लोकांना सांगितलं कुणी.
मला गरज काय पडली? मी गावचा सरपंच आहे, पंचक्रोशीचा सरपंच नाही. मला काय घेणं आहे ते लोक आले काय नाही आले काय? तुम्ही शायनिंग मारली पंचक्रोशीमध्ये जाऊन 10 गावच्या लोकांपुढं का मी जेवण देणार आहे, मी जेवण देणार आहे, बसले कुठं पण बरळत तुम्ही.
आम्ही शायनिंग मारले नाही, तुम्ही आमचं जिरायचं ठरवलंय.
आम्ही काय जिरायचं? तुम्ही आता आहे ना, जाऊ दे, झालं ते झालं आता. तुम्ही एक काम करा, ते किराणा वाढवा मग करा. असं इकडं या गावात लोक येते ना उपाशी मागे जाते, ते चालणार नाही, गावची चव जाईन. किराणा वाढवा तुम्ही आता.
आम्ही किराणा वाढीत नसतो, आम्ही तुम्हाला 10,000 रुपये देऊ, त्याच्यात तुम्हाला काय करायचं ते करा. अख्ख्या गावाला जेवण घाला ना अख्ख्या तालुक्याला घाला, आम्ही 10,000च्या वर रुपये देत नसतो.
अरे पण तुम्ही 10,000 देऊन आम्ही घेणार आहे कोण? तुम्ही गाव जेवण कबूल केलंय, पुकारलंय, सारी दुनिया केली, आमच्याकडे काय 10,000 देता तुम्ही? तुमचं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, तुम्ही गाव जेवण घालणार आहे, तर आमचा काय संबंध आला त्याच्यात?
अहो जरी तुमचा संबंध आणि आमचा संबंध नाही, हे तुम्हीच केलेली काडी दिसती. आम्ही गावातल्या बाहेरच्या लोकांना अजिबात सांगितलेलं नाही. थांबा, हे फोन हा का रे कामल्या 25,000. अहो ते 1,500 लोकांच्या जेवणाचीच किराणा म्हणतोय, 25,000 झालाय.
मग बरोबर आहे ना, माग आहे कुठं गगनाला भिलडी ना बार. एक काम करा, त्याला म्हणा अजून 25,000चा वाढ हो, लोक वाढलेत.
कस काय? अजिबात नाही, तू आहे तिथंच थांब, पुढची सूचना येईपर्यंत ते दुकान सोडायचं नाही अजिबात. आम्ही काय आहे ते बघू. हा ठेव. सरपंच, आम्ही तुम्हाला फक्त 10,000 रुपये देत असतो. तुम्हाला ह्यो भांडारा जेवण काय म्हणते त्याला, गाव जेवण घालायचं तर घाला, नाही तर तसंच ठेवा.
गाव जेवण.
आम्ही तुम्हाला रुपया देणार नाही.
आपण अगोदर कायला शायनिंग मारायची, कायला पुकारायचं?
आम्ही नाही शायनिंग मारलेली, हे तुम्हीच केलेली काडी.
मग आम्ही काय केलंय? तुम्हीच म्हणले मी हे करीन आणि मी ते करीन, आणि आता कशाला मागे हटाता?
अहो आम्ही नाही, हे तुम्ही केलेली काडी आहे. ग्रामपंचायतचा काहीतरी तुमचा डाव आहे सगळा, चेअरमनला खड्ड्यात घालायचंय म्हणून. अजिबात जमणार नाही. ती आमटी भाकरी केली असती तर बरं झालं असतं. आम्हीच म्हणलो गुलाबजामुन करून हे करू, आणि त्याच्यात तुम्ही अजून काहीतरी काढी.
तो गांठ्या म्हणत आता सांबर भात करा, स्वस्तात झाला असता, त्याला तुम्ही बैठकीतून उठून दिलं.
आता झाली ती चूक, पण आम्ही गुलाबजामुनचा गावाला खाऊ घालत होतो ना, पण ही काडी तुम्ही केलेली आहे, तुम्हीच निस्तारायची.
चेअरमन जाऊ नका, चेअरमन गावची इज्जत सवाल आहे.
काय करावं आता, काहीतरी करावंच लागत.
चेअरमन, अहो चेअरमन, सगळं धुराळा झालाय गावात.
काय झालंय?
अहो आजूबाजूच्या लोकांचे सगळे गावातले लोक आलेत आपल्या इथं फाट्यावरती.
कश
ट्रका बिका घेऊन आले, ट्रॅक्टरचे ट्रॉले बिले भरून भरून आले.
हाणायचं विचार आहे का काय?
आणि सगळं त्यांना खबर गेली.
हाणायचं विचार
आता जेवायची तुमची इथं पंगत आहे, पाची पकवान आहे, सगळे करून आले.
हा ना.
फार गर्दी झाली फाट्यावर.
आपल्या इथं जेवायला आपल्या पंक्तीत
हा आपलं
पार्किंग कुठं करायची होती पार्किंग?
कुठं तू? हा पलीकडच्या वाडीचा, पलीकडच्या वाडी इथं पार थोबाड घेऊन आला इथं. वा मागे चल चल.
थांब, दमानी दमानी
हा जेवण म्हणलं का लगे आला तोंड घेऊन. हा लगेच मागवायचं. हा हे मला कायला फोन येतोय?
बा,
डिझेल माझे खून पेटून घ्यायचं का काय तुला? गाडी तुझ्या पेटून काडी लावते ना. जेवण काय पाणी सुद्धा मिळायचं नाही या गावात. होय माग.
दमानी दमानी घ्या ना चेअरमन, दमानी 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 घ्या, दमानी घ्या, दमानी घ्या. चला कट झाला का? अहो पण त्या आधी आलेल्या गाड्याचं काय करायचं आता?
काटे घ्या एक दगड घ्या, दगड गाड्या दगड घाला, गाड्या पंक्चर करा.
का दगड
आपला काय संबंध जेव घालायचं त्यांना?
मग मी तेच म्हणतो ना, मग आपला काय संबंध आहे त्यांना जेव घालायचा?
हा अरे सांगितलं कुणी एक त्यांना पण. हा
कोणी सांगितलं?
आता का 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 ना पण खबर तर गेलेली आहे, गर्दी झालेली आहे पार तिथं आहे ना, ट्रॅफिक झाली सगळीकडे अख्ख्या फाट्यावर.
हा ना, हा ना,
फाट्यावर ट्रॅफिक झाले लगेच सुटायचं, दगड घालायच्या गाड्यांवर आहे तशा माग पाठवून द्यायच्या.
हा चालतंय.
अहो पण चेअरमन हातात.
दगड घालायचे
निघायचं. चला चला लवकर
अहो ऐक, थांबा ना चेअरमन. चला चला बरं पटा पटा.
चला. बर अरे हे सापडलं इथं. अय बाळ्या
हा काय केलं?
तुला आहे ना दोन टोले पहिले, हा दोन टोले या
अरे काय केलं मी?
टाकले. ऐक ना, हा तुला काय सांगितलं होतं?
हा काय?
फक्त गावामध्ये सांगायचं चेअरमनचं जेवण आहे.
मी नाही सांगितलं, मी कोणालाच नाही सांगितलं.
अरे हे 10 गावाहून लोक
मला नाही माहित ना.
अरे डिझेल सकट मागत येत मला, त्यांची लायकी नाही.
अहो ऐकून घ्या मा, मी त्या आचार्यापाशी त्याला सामान सुमान द्यायला होतो. मी घंट्याला सांगितलं की बाबा तू असं असं करत, तेच मला म्हणलं तू आचार्यापाशी राह, मी आमंत्रण देतो, आपला काही संबंध नाही.
म्हणजे काशी कोणी केली सगळी?
त्याला विचारा घंट्याला.
गांठ्याने केली काय?
गणपती.
हा आईला
बर बर आता गांठ्याचा बेत तू जाय आता.
हे बाळू सोडलं कसं काय पण त्याला?
नाही नाही, याला जाऊ दे आता, याला जाऊ दे.
सोडा बुवा.
चला चला.
आईला अयो मारला असत रे बाबा यांनी.
थांब थांब, फोन आला, फोन आला, अर्जंट फोन ते. हा जेवण ना. हा हा तुझ्या आज्याचा दावा आहे, ये तू आल्याशिवाय कावळा शिवायचा नाही, ये लवकर. आयला कडून कुडून लोक यायला लागले, चल लवकर.
गावातील सर्व लोकांना नम्र विनंती, तुमचे जे कोणी पाहुणे असतील, रावळे असतील, मेहुणे असतील, गावातील वेगवेगळे गावाबाहेरचे वेगवेगळे नातेवाईक असतील, त्या सर्वांना संध्याकाळी 6:30 वाजता जेवायला बोलवा. ही चेअरमन कडून सर्वांना नम्र विनंती हो.
हा बघ, येत आहे कांट्या.
आणि जो कोणी
ओ चेअरमॅन, थांबा ना.
काय म्हणता?
आज आहे ना मी तुमच्यावर लई इम्प्रेस झाले हो. या गावात कोणी कोणाला 500 रुपयाची मदत करत नाही आणि तुम्ही चक्क 8-10 गावांना आमंत्रण दिलं.
बाई, आमचं समाजकारणच असं असतंय. लोक राजकारण करतात आणि आम्ही समाजकारण करतो.
तुमच्यासारखा दिलदार माणूस शोधून सापडणार नाही.
बाई, तुम्हाला सुद्धा आता चेअरमनची किंमत कळाली.
सरपंचामध्ये सुद्धा एवढी दानत नाही.
अहो, सरपंचाची काय दानत असती काय? 100 रुपयाची नोट मोडायची म्हणलं ना तरी लय चिकट माणूस सरपंच. सरपंच असा उष्ट्या हाताने कधी कावळा आणत नाही. आपलं बघा, आपलं कसं अशी चाडी मुठ असती, आपण नुसता पैसा फिरतो पैसा. त्यामुळं आज सगळ्या गावाला काय अख्ख्या तालुक्याला जेवण घालायची चेअरमनची दानत आहे. आता तुम्ही या मस्तपैकी संध्याकाळी ताट तांब्या सगळं घेऊन यायचं, मस्त साजरं संगीत, गुलाबजामुन आणि ते जेवण आहे. जा बरं पटकन, दुपारी आता जेवायचंच नाही, संध्याकाळी यायचं जेवायला. जा लवकर तुम्ही आता. हॅलो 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 हॅलो, हा हॅलो, कुठे आहे कमलेश? हा, तू आणि प्रेमीने आता लगेच किराणा दुकानात जायचं. अरे जाऊ दे ते मागाशी 25,000ची यादी, इथं 50,000ची यादी झाली तरी चालन, पण किराणा घेऊन यायचा. हा पक्का ठरलंय, सगळ्या पंचक्रोशीला जेवण घालणार आहे चेअरमन. हा हा, विचार कसा बदलला काय तुला नंतर आले हो सांगन, पहिला किराणा घेऊन यायचा. हा, फोन पेनी पैसे मारतो मी, लगेच सुटायचा टेम्पो घेऊन. बर बर, हा ठेवतो.
बघ बाळू, मी काय म्हणलं होतं तुला, चेअरमन 10 मिनिटात येत असते.
सरपंच जजमेंट राव तुम्हाला.
हा. आणि मग
आता तर काठी घेऊन आले.
सरपंच, आता तुम्ही एकच काम करायचं, नियोजन तुमच्याकडे.
हा. हा.
10 गावातल्या 10 सरपंचांना फोन लावायचा.
बर.
त्यांना सांगायचं अख्ख्या गावाला तुमच्या निमंत्रण द्या. अख्खी ग्रामपंचायत, विरोधी पार्टी, सोसायटी, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, पट्टेवाले सगळ्यांना खरडून आपल्या गावात जेवायला बोलवायचं.
हो?
किती काय खर्च येऊ द्या, चेअरमन करायला तयारी.
तासापूर्वीच तुम्ही म्हणले का माझ्या 5,000 देतो आणि 10,000 देतो आणि तुमचं तुम्ही बघान.
नाही नाही, आता सरपंच चेअरमनला ज्ञान प्राप्त झालेलं आहे.
अयो.
इथं चेअरमनच्या इभ्रतीचा प्रश्न आहे, गावाचा प्रश्न आहे, गावाच्या इज्जतीचा प्रश्न आहे. त्यामुळं आता आम्ही सगळ्या पंचक्रोशीला जेवण देणार.
ठीक आहे, मग आता काय आहे, तुमची इच्छा, त्याला आता आम्ही तरी काय करणार.
हा काय बाळू, पटलं का नाही तुला?
हे कशाला आहे काठी?
आता ये वय, तुला काय सांगायचं, जर आज गावात कुणी जेवायला यायला नाही म्हणलं तर त्याच्या बुडावर फटके आणायचे आणि रागेत जेवायला बसवायचे.
अयो.
आणि आणखीन एक, तुम्हाला गुलाबजामुनचं नियोजन सांगितलं होतं.
हा.
आता गुलाबजामुन बरोबर बासुंदी सुद्धा ठेवायची.
असं दोन दोन गोड पदार्थ काय आला?
त्याचं काय बरं का, आत्ताच आम्हाला कळलंय की चंदाबाईला गुलाबजामुन नाही तर बासुंदी आवडती, म्हणून बासुंदी पहिली आणायची. बरं, काही पैसे बिशे लागतील ते फक्त सांगा, फोन पे वर लगेच टाकून देतो, पण नियोजन मात्र चांगलं झालं पाहिजे. चलू का मग मी?
हो हो हो.
अवघड आहे बा.
बाळासाहेब, कस काय आयडिया कामाला आली मग?